एवढ्या भ्रष्टाचारी मंत्र्याला सरकार जवळ कसं करतं? मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती हल्लाबोल केलाय. मुंडे देशमुख हत्येतील पुरावे नष्ट करत असल्याचा संशय देखील धनंजय मुंडेंवरती असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी जरांगे यांची आहे. धनंजय मुंडे हे राज्याला लागलेला दुर्दैवी डाग आहे अशी टीका देखील जरांगे पाटील यांनी केली.
त्यांच्याच ताटात माती कालायची त्याच गोरगरिबांच्या, हे त्याचं एक पिंड झालेलं आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता अवघडी पडली, कारण लोक पहिल्यांदा बोलत नव्हते, आता बोलायला लागले. मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असेल तर याला सरकार जवळ करतंच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न. आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. खून करायला त्यांनीच पाठवलंय, खंडणी मागायला सुद्धा त्यांनीच पाठवलंय धनंजय मुंडेनीच. आणि पुरावे नष्ट करण्यासाठी यांना मोबाईल सापडत नाही, त्या एकाने कोणातरी घरी ठेवला, फेकून काय दिला घरून ठेवला असं कुठं, तो एक आरोपी सापडत नाही. हे साखळी अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची. याचा अर्थ असा दिसतोय की तो धनंजय मुंडे कुठंतरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती अजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत. याचा अर्थ आम्हाला आता असा संशय यायला लागलाय, अजितदादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय.